या मित्रांनो लवकर लवकर लाईव्ह या. Good morning, good morning. चला या, आवाज वगैरे क्लिअर आहे का? कार्यक्रम सुरू करायचं? चला येस नो सांगा. येतोय आवाज वगैरे? येतोय आवाज वगैरे? चला सुरू करूया आपण. नमस्कार मित्रांनो, मी सुनील लांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सर स्वागत करतोय. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण pyq क्रमांक आपला अठ्ठावन्न क्रमांकाचा आहे. याच्या अगोदरचे तुम्ही सत्तावन्न व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघितली. Good morning, good morning, all clear. चला पहिला प्रश्न आपल्यासमोर स्क्रीनवरती काय विचारलं बघा, तर दुःख हे जे जोडाक्षर आहे ते कसं बनलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला वर्णांची संख्या कशी आहे ते तुम्हाला विचारले, म्हणजे दुःखमध्ये काय काय असेल ते तुम्हाला बघायचंय. तर बघा दुःखमध्ये जर का तुम्ही बघितलं तर हा द पाहिजे मला, असा काय पाहिजे, असा द पाहिजे. ठीक आहे, तर आपण दुःखमध्ये बघूया काय काय आहे. तर पहिल्यांदा हा द व्यंजन असेल, याचा मुळायचा पाय, त्याच्यानंतर याच्यामध्ये उ असेल स्वर, त्याच्यानंतर हा विसर्ग असणार आहे, त्याच्यानंतर ख व्यंजन असेल आणि त्यामध्ये आपण काय टाकूया, अ नावाचा आपण स्वर टाकूया. तर अशी रचना कोणत्या पर्यायामध्ये तुम्हाला बघायचं. तर बघा the plus उ आहे, नंतर हा विसर्ग आहे, नंतर हा ख चा पाय मोडला असेल आणि मग अ. पर्याय क्रमांक चार नंबर आपलं उत्तर असेल. आलं का सर्वांचं? ओके. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. अन्योक्ती या शब्दाची संधी कशी सोडवाल? तर अन्योक्ती नावाचा आपल्याकडे अलंकार सुद्धा आहे, लेखी बोले सुने लागे दुसऱ्याला उद्देशून बोलणे. ठीक आहे, मग या ठिकाणी दोन शब्द आहेत, अन्य आणि उक्ती. तर बघा याच्यामध्ये आपल्याला हे कळालं असेल की याच्यामध्ये ओ नावाचा स्वर आलाय. तुम्हाला एक मी सांगितलं होतं बघा, तर ओच्या पलीकडे तुम्ही काय बघायचं, तर उक्ती हा शब्द बाहेर काढायचा. ठीक आहे, आता मला सांगा इथे ऊची गरज आहे का? मला तर ऊची गरज आहे उक्ती. उक्तीचा अर्थ होतो बोलणे आणि अन्य, अन्य म्हणजे दुसऱ्याला उद्देशून बोलणे. तर या ठिकाणी बघा मग ह्या इथं उक्ती आला तर हा ओ काढायचा, मग तुम्हाला शब्द कोणता मिळतोय, तर या ठिकाणी अन्य हा शब्द मिळतोय. आता झालं काय माहिती आहे का, तर अन्य याच्यामध्ये शेवटचा वर्ण हा अ आहे आणि उक्ती याच्यामध्ये हा उ असेल स्वर, पहिला स्वर, या दोघांची झाली संधी, अ प्लस उ काय तयार होणार ओ, आणि ओ कुठं जाणार तर या ठिकाणी जाणार, आणि जो नवीन शब्द तयार होईल तर नवीन शब्द तयार होणार अन्योक्ती. कोणता शब्द तयार होणार, तर हा अन्योक्ती शब्द तयार होणार. आता मित्रांनो या ठिकाणी दोन विजातीय स्वर एकत्र आलेले आहेत, म्हणून या संधीचं तुम्ही नाव काय सांगायचं, तर विजातीय स्वरसंधी नाव सांगायचं. काय नाव सांगणार तुम्ही, विजातीय स्वरसंधी असं नाव सांगायचं. विजातीय स्वरसंधीला दुसरं एक नाव आहे, याला गुणादेश स्वरसंधी असं म्हणतात. काय म्हणतात, गुणादेश स्वरसंधी. ठीक आहे, विजातीयला आणखी एक तिसरं नाव आहे, त्याला असवर्ण स्वरसंधी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, असवर्ण स्वरसंधी असंही म्हटलं जातं. मग आता असा पर्याय कुठे आहे, तर पर्याय क्रमांक सी शंभर टक्के बरोबर, शंभर टक्के वाला आलं करत आहे बरोबर, तर या ठिकाणी शंभर टक्के बरोबर आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला आहे, तर याच्यातलं तुम्हाला काय विचारलं माहितीये का, तर महाभारत या शब्दाची तुम्हाला जात ओळखायची आहे, शब्दाची जात ओळखायली आहे, वाक्याच्या कार्य नाही. चला पटकन सांगा, पटकन सांगा, चला काय उत्तर आलं? ओके, अविनाश सर म्हणतायत सी. चला पटकन सांगा काय नंबर उत्तर असेल? चार नंबर, चार नंबर. बघा शब्दाची जात ओळखा. तर महाभारत काय असणार आहे? ते विशिष्ट एका ग्रंथाचं नाव असेल आणि म्हणून त्याला विशेष नाम असं म्हणायला पाहिजे. आपलं उत्तर काय असणार आहे? तर चार नंबरचं आपलं उत्तर असेल विशेष नाम आहे, सोपं आहे. त्याच्यानंतर काही लोकांना वाटलं की सर ह्या कर्म नाही का? तर बघा लिहिणार कोण आहे? तर लिहिणार आहे महर्षी व्यास. कर्ता आहे, लिहिलेले काय? तर लिहिलेला आहे हा ग्रंथ. ठीक आहे, मग या ठिकाणी काय असणार? तर हा कर्म असेल, नाही तर तुम्हाला कर्म वाटेल, कर्म नाहीये ते लक्षात ठेवा, विशेष नाम आहे. पुढचा शब्द विचारलाय, बाबांनी यात्रेतून काय आणलं? तर खेळणी आणली. या वाक्यातील नी हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बरोबर, तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी याला काय लागलाय बघा, तर नी लागला आहे. काय लागला असेल या ठिकाणी? हा नी लागला आहे, बरोबर. तर नी प्रत्यय लागला असेल नेईशी किंवा निहीशी, तर ही जी विभक्ती असते ही कोणती विभक्ती असते? तृतीया विभक्ती असते. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? तृतीया विभक्ती असेल. ठीक आहे, आता सप्तमीमध्ये मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं, सप्तमीमध्ये तय्या तय्या प्रत्यय लागतात, संबोधनमध्ये एक वचनात प्रत्यय लागत नाही, अनेक वचनामध्ये नो किंवा हो प्रत्यय लागतात. आणि पंचमीमध्ये कोणते प्रत्यय लागतात? तर दोन्ही वचनामध्ये इथं ऊन किंवा हुन प्रत्यय लागणार. काय लागणार? ऊन किंवा हुन हे प्रत्यय लागणार. ठीक आहे, आणि तृतीयामध्ये एक वचनामध्ये काय लागतात? तर ने ए शी प्रत्यय लागणार. ने ए आणि शी प्रत्यय एक वचनामध्ये लागतील आणि अनेक वचनामध्ये काय लागतात? तर नी ही ई शी लागणार. नी ही ई आणि शी हे प्रत्यय लागतात. ठीक आहे, आता तुमच्या मनात एक प्रश्न सुरू असेल की सर या ठिकाणी बाबांनी यात्रेतून खेळणी आणली, तर या ठिकाणी बाबा तर एकच असतात आहे का? सगळ्यांचे बाबा एकच असतात काय? दोन तीन बाबा नसतात. तर या ठिकाणी हा नी अनेक वचनातील प्रत्यय कसा लागलाय? ठीक आहे, आता बघा एक वचनामध्ये हे लागतात आणि अनेक वचनात हे लागतात, मग या ठिकाणी नी लागला आहे तर एक वचनी आहे की अनेक वचनी आहे असं तुम्हाला प्रश्न पडत असेल. तर बाबा सर्वांचे एकच असतात, वडील सर्वांचे एकच असतात, पण या जगामध्ये जर का अनेक वचनी शब्द जर का एकट्या व्यक्तीसाठी वापरला असेल, म्हणजे अनेक वचनी प्रत्यय बाबांसाठी वापरलेला आहे, तर याला आदरार्थी बहुवचन असं म्हणतात. काय म्हणतात याला? आदरार्थी बहुवचन. आपण आदर दाखविण्यासाठी यांचा वापर करतोय आणि म्हणून याला काय म्हटलं आहे? तर आदरार्थी बहुवचन. बहुवचन म्हणजे काय? तर आदरार्थी अनेक वचन असणार आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे याला नी लागलं, मग कोणतं वचन आहे? तर अनेक वचनच तुम्ही सांगायचं. येत आहे का लक्षात? यस. सप्तमी तय्या. चला पुढचा प्रश्न सांगा, कुंकू या शब्दाचे सामान्य रूप कसं होईल? आता सामान्य रूप ही संकल्पना काय बघा, तर एखाद्या शब्दाला विभक्ती प्रत्यय लावायचा आणि तो काढून टाकायचा, जे काही राहील त्याला सामान्य रूप असं म्हणायचं. तर आपण बघू कुंकुला कुंकवाला असं कुणाला होणार? तर कुंकवाला होणार. ठीक आहे, मग कुंकूचं काय झालं? कुंकवा. बघा काय करायचं, कुंकवाला कुंकवाने. तर या ठिकाणी कुंकूचं काय झालं? कुंकवा. आणि त्याच्या पलीकडे बघा हा ने प्रत्यय लागलेला असेल तर बघा हा ने प्रत्यय काढून टाकायचा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्द घ्याव्या, आणि जे काही रूप राहील त्याला तुम्ही सामान्य रूप असं म्हणायचं. मग आपलं उत्तर काय असेल? तर आपलं उत्तर असणार आहे तीन नंबर उत्तर असेल. ऐका पुढचा आपण प्रश्न बघूया. चला काय विचारलंय, मी स्वतःहून त्यांना पुस्तके दिली. या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा तुम्हाला प्रकार ओळखायचा आहे. अधोरेखित सर्वनाम कुणाला अंडरलाईन करून दिला आहे? पटकन सांगा. चला शंभर टक्के शंभर टक्के पटकन सांगा. चला काय असणार आहे? स्वतःहून. मी स्वतःहून म्हणजे काय, तर मी स्वतः म्हणजे कुणाला म्हणतो आपण? स्वतः म्हणजे त्याला आत्मवाचक असं म्हणतात, बरोबर. स्वतः हे जे सर्वनाम असेल तर मूळ आत्मवाचक सर्वनाम आहे आणि आपण हे सर्वनाम स्वतः या अर्थाने आलं तरी त्याला काय म्हणतात? आत्मवाचक असं म्हणतात. म्हणजे तुमचं उत्तर काय आलं? तर उत्तर आलं तुमचं चार नंबर उत्तर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय बघा, तर या ठिकाणी आहे खालीलपैकी संयुक्त क्रियापद असणारे वाक्य तुम्हाला ओळखायचे आहे. संयुक्त क्रियापद म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी दोन शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करणार त्याला तुम्ही काय म्हणायचं? संयुक्त क्रियापद. पटकन सांगा, पटकन सांगा. चला आत्म्याविषयी, बरोबर, आत्म्याविषयी सांगितलं आता, बरोबर. या ठिकाणी बघा आता संयुक्त क्रियापद तुम्हाला ओळखायचे म्हणजे कुठं दोन शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. बघा या ठिकाणी जात आणि आहे, मग या ठिकाणी याला म्हणू आपण धातू सहित आणि हे आहे सहाय्यक क्रियापद, यातनं एकच क्रिया व्यक्त होत असेल याला संयुक्त क्रियापद असं म्हणायचं. मग बाकीच्या पर्यायामध्ये काय केलंय त्यांनी बघा, तर राजा होता एकटंच आहे क्रियापद, हा करवते एकटंच क्रियापद आहे, एकच शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय, मग हे सिंगल क्रियापद आहे, त्याला एकेरी क्रियापद असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? एकेरी क्रियापद असं म्हटलं जातं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. सर्वच कसे पाण्यात बुडतील, तर या वाक्याचा तुम्हाला काळ ओळखायचा आहे. काय ओळखायचंय? काळ. आता काळ ओळखण्यासाठी तुम्हाला कोण मदत करेल, तर क्रियापदाला प्रत्यय लागलेला आहे ते बघायचं. आता या ठिकाणी कोणता प्रत्यय लागला आहे, तर शेवटी हा इल प्रत्यय लागला आहे, म्हणजे क्रियापद हा इलाखेत इलाख्यात क्रियापद आहे आणि ज्या ठिकाणी इलाख्यात क्रियापद असेल तर त्याला साधा भविष्यकाळ असं म्हणायचं. कोणता भविष्यकाळ असेल तर साधा भविष्यकाळ, डी नंबर उत्तर असेल साधा भविष्यकाळ. सी नाही राव, अपूर्ण भूतकाळ कसं काय? या ठिकाणी सर्वच कसे पाण्यात बुडतील तर इथे इल प्रत्यय लागला आहे, म्हणजे इलाख्यात क्रियापद असेल त्याला तुम्ही काय म्हणायचं? साधा भविष्यकाळ. ठीक आहे, एकेरी क्रियापद आहे म्हणून साधा. आता पुढचा प्रश्न विचारलाय, खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय तुम्हाला ओळखायचा आहे. दिवसभर आणि मोठी आणि पण. तर मला सांगा पटकन क्रियाविशेषण अव्यय, मग यातला कोणता शब्द क्रियापदाबद्दल माहिती सांगणार आहे ते सांगा पटकन. चला कोणता शब्द क्रियापदाबद्दल माहिती सांगेल, तर बा क्रिया केव्हा घडली, क्रिया कुठे घडली, क्रिया कशी घडली, क्रिया किती प्रमाणात घडली, या प्रकारचे प्रश्न तुम्ही जर का क्रियापदाला विचारले तर तुम्हाला एक शब्द मिळतो, त्याला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणायचं. ठीक आहे, तर क्रिया केव्हा घडली, कुठे घडली, तर बघा या ठिकाणी दिवसभर आपण अभ्यास करतो आहे, तर दिवसभर केव्हा करतोय, दिवसभर, याला तुम्ही काय म्हणायचं, याला म्हणायचं तुम्ही क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, आता हे बाकीचे कोण आहे, तर हा जो आणि असेल हा समुच्चय बोधक उभयान्वय आहे, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणि पण काय असणार आहे, तर पण हा न्यूनत्व बोधक उभयान्वय असेल. आणि मोठा मोठी काय असणार आहे, तर हे नामाबद्दल माहिती सांगण्यासाठी येणार आणि म्हणून याला आपण विशेषण असं म्हणूया. कोणतं विशेषण, तर गुणविशेषण असणार आहे. तर अशा पद्धतीनं बाकीचे पर्याय सुद्धा तुमच्या लक्षात राहिले पाहिजे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. इथं विचारलंय माणसापरीस मेंढरबरी, pyq मधलंच आहे, या वाक्यातील अधोरेखित शब्द काय सुचवितो असा प्रश्न विचारलाय. ठीक आहे, म्हणजे शब्दाची जात विचारली आहे, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वय, शब्दोगी अव्यय की विशेषण. तर सर्वात सोपा आहे, एखाद्या शब्दाला शब्द जर का चिटकून लागलेला असेल म्हणजे लागून आला असेल तर तुम्ही त्याला काय म्हणणार, शब्दोगी अव्यय असं म्हणणार. मग आपलं उत्तर काय असणार, शब्दोगी अव्यय. आता आपण काय केलं माहिती आहे का, या ठिकाणी माणसांमध्ये आणि मेंढरांमध्ये आपण तुलना केली आहे आणि हे जे शब्दोगी अव्यय आहे तुलना करण्यासाठी वाक्यात आलं आहे म्हणून याला तुलनावाचक असं म्हणायचं. काय म्हणायचं, तुलनावाचक शब्दोगी अव्यय हा प्रकारामध्ये येणार. चला पुढचा आपण प्रश्न बघूया.
पुढील शब्दाचा तुम्हाला समास ओळखायचा आहे. काय ओळखायचंय? पुढील शब्दांचा समास ओळखायचा. चला सांगा पटकन, समास सांगा, समास सांगा पटकन. चला पुढील शब्दाचा समास ओळखा. नाही, हे प्रयोग आहे बघा. तर हा प्रयोग बघा पटकन. मी गाय बांधली या वाक्याचा तुम्हाला प्रयोग ओळखायचा. चला प्रयोग ओळखा पटकन सांगा. मी गाय बांधली. आता याला कर्ता कर्माची विभक्ती माहिती नसेल त्याचा प्रयोग चुकणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय माहिती असणं अपेक्षित आहे? तर कर्ता कर्म यांची विभक्ती माहिती असणं अपेक्षित आहे. चला पटकन सांगा काय असणार आहे. मला सांगा मी गाय बांधली, बांधणारा कोण आहे? बांधणारा कोण आहे? चला सांगा बांधणारा कोण? तर बांधणारा आहे मी. आता काही कार्यकर्त्यांना वाटेल की या ठिकाणी कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आहे असं तुम्हाला वाटेल, ठीक आहे. परंतु जी कर्त्याची विभक्ती आहे मित्रांनो तो प्रथमा नाहीये. तर कर्त्याची विभक्ती काय असणार आहे? तर तृतीया विभक्ती आहे, लक्षात ठेवा. आता हे मला कसं कळणार, बरोबर? तर जेव्हा वाक्यामध्ये मी कर्ता असेल, कोण असेल कर्ता? मी. मीचं अनेक वचन काय होतं? आम्ही होतं, बरोबर. नंतर तू कर्ता असेल, तूचं अनेक वचन काय होतं? तुम्ही होतं. जर हे कर्ते असतील आणि क्रियापद भूतकालीन असेल सकर्मक क्रियापदामध्ये, बरोबर, तर तेव्हा यांची हीच विभक्ती प्रथमा असते आणि हीच विभक्ती तृतीया असते. मग अशा वेळेला तुम्हाला काय करावं लागेल? तर या ठिकाणी एखादं नाम ठेवून बघायचं. तर या ठिकाणी नाम ठेवा, रामाने गाय बांधली आहे का? मग याला प्रत्यय लागला तर याला म्हणायचं तृतीया विभक्ती आहे. मग कर्त्याला विभक्ती प्रत्यय आहे तर कर्तरी प्रयोग नाही. कर्त्याला विभक्ती प्रत्यय आहे म्हणजे काय? कर्तरी प्रयोग नाही. मग आता कर्माकडे जायचं. मला सांगा बांधलेली काय? तर गाय. गाय कोण आहे? वाक्यातलं कर्म आहे. कर्म कोणत्या विभक्तीमध्ये आहे? तर प्रथमा विभक्तीमध्ये कर्म आहे. मग हा प्रयोग कोणता असेल? तर कर्मणी प्रयोग असणार आहे. कोणता प्रयोग असणार आहे? कर्मणी प्रयोग असणार आहे. उत्तर काय आलं आपलं? दोन नंबर उत्तर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पुढील शब्दांचा तुम्हाला समास ओळखायचा आहे. काय ओळखायचं तुम्हाला? समास. ठीक आहे. आता दिव्य दृष्टी असा तुम्हाला प्रश्न विचारला आहे, याचा तुम्हाला समास सांगायचा आहे. विग्रह करा आणि समासाचा प्रकार सांगायचा पटकन. चला उत्तर द्या, द्या की उत्तर. दिवसभर दिवसभर उत्तर द्या ना पटकन. चला कमेंट करा पटकन. तर या ठिकाणी बघा दिव्य दृष्टी म्हणजे काय? तर दिव्य अशी दृष्टी. ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर का विग्रह केला दिव्य दृष्टीचा तर तुम्हाला विग्रह असा दिसेल की दिव्य अशी दृष्टी, दिव्य अशी दृष्टी. ठीक आहे. आता विशेषण आणि विशेष्य अशी रचना या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे आणि म्हणून याला कर्मधारय समास असं म्हणतात. कोणता समास? कर्मधारय समास. आता हा कर्मधारय समास कोणत्या समासाचा प्रकार आहे? तर कर्मधारय समास तत्पुरुष समासाचा प्रकार आहे. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे? तर दोन नंबर उत्तर येणार आहे तत्पुरुष समास, हे लक्षात ठेवा. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पुढील पंक्तीतील म्हणजे पद्य पंक्तीतील अलंकार तुम्हाला ओळखायचा आहे. pyq मधलं कॉपी आहे. चला मुंगी उडाली आकाशी तिने गिळली सूर्याशी. चला सांगा पटकन सांगा कोणता अलंकार आहे? मुंगी उडाली आकाशी तिने गिळली सूर्याशी. मला सांगा मुंगी आकाशात उडू शकते का? सूर्याला गिळू शकते का? नाही. मग एखादी कल्पना आहे त्यापेक्षा फुगवून सांगितलेली असेल तर कोणता अलंकार होतो? अतिशयोक्ती अलंकार होतो. कोणता अलंकार होतो? अतिशयोक्ती अलंकार होतो. चला आपण पुढचं बघूया. खादी हा शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आला आहे? चला सांगा खादीचं कापड कुठे सुरू केलं होतं? महात्मा गांधीजींनी. ठीक आहे.
तुम्हाला पटकन कळेल. कुठं सुरू केलं होतं? खादी ग्रामोद्योग आहे का? गुजरातमध्ये आहे ना. मग हा शब्द कोणता असेल तर गुजराती शब्द आहे. कोणता शब्द असेल? गुजराती. सोपा प्रश्न आहे, गुजराती शब्द आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढचा आपण शब्द बघूया. खालीलपैकी शुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. शुद्ध शब्द सांगा. पहिला प्रश्न आहे अधीर, दुसरा आहे अप्पर, नंतर तिसरा पर्याय आहे आमिष आणि चौथा पर्याय आहे उत्कृष्ट दिला आहे. चला पटकन सांगा, पटकन सांगा कोणता शब्द शुद्ध आहे. कमेंट करा, कमेंट करा, शुद्ध शब्द ओळखा. ठीक आहे. आता बघा, अधीर मन झाले पाहिलं असेल तर हा अधीर चुकीचा आहे. अप्पर मध्ये डबल पची गरज नाहीये. आमिष हा शब्द बरोबर आहे. आणि उत्कृष्ट नसतं तर शब्द काय असतो माहितीये का? तर उत्कृष्ट असतं. काय असतं? उत्कृष्ट असा तो शब्द असतो. त्याच्यामुळे उत्तर आपलं कोणतं बरोबर असेल? क क्रमांक बरोबर आहे. तीन नंबर पर्याय आपला बरोबर असेल. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. गाजर पारखी या अलंकारिक शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून तुम्हाला ओळखायचा आहे. गाजर पारखी म्हणजे काय? तर चांगल्या गोष्टीची जा हे नसलेला, पारख नसलेला किंवा चांगल्याची जाणीव नसलेला कार्यकर्ता, ज्याला आपण म्हणूया की ओळख नसलेला. ठीक आहे. मग अशा कार्यकर्त्याला तुम्ही काय म्हणणार? तर अशा कार्यकर्त्याला आपण काय म्हणूया? मूर्ख मनुष्य असं म्हणूया. ठीक आहे. मग आपलं उत्तर काय असेल? मूर्ख मनुष्य. सज्जन माणूस नसेल, उदार माणूस नसेल, निरीक्षर माणूस सुद्धा नसणार आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी मृदू व्यंजन ओळखा. आता बघा, ज्याप्रमाणे स्वरांचे ऱ्हस्व आणि दीर्घ असे प्रकार पडतात, त्याचप्रमाणे व्यंजनांचे दोन प्रकार आपल्याला पडावे लागतात. व्यंजन, ठीक आहे. आता मला सांगा व्यंजने आपल्याकडे किती आहे? तर व्यंजने आहे चौतीस. आता ज्या व्यंजनांचे उच्चार करत असताना ध्वनीची तीव्रता दिसून येईल, कठोर पद्धतीने उच्चार होईल, त्याला तुम्ही म्हणायचं कठोर व्यंजन. काय म्हणायचं? कठोर. ठीक आहे. आणि मृदू व्यंजन म्हणजे सॉफ्ट म्हणजे मृदू, नादमय असा उच्चार होणार, तर त्याला तुम्ही म्हणायचं मृदू व्यंजन. काय म्हणायचं? मृदू व्यंजन असं म्हणायचं. ठीक आहे. आता एकूण व्यंजने चौतीस आहेत, त्याच्यापैकी कठोर व्यंजने तेरा आहेत, बरोबर. पहिली ओळ आणि दुसरी ओळ हे दहा आणि तीन श असणार, त्याला तुम्ही कठोर असं म्हणायचं. बाकीची उरलेली सर्व काय असणार आहेत? मृदू असणार आहेत. मग आता बघा, क ख हा ख येणार, च छ हा छ येणार, श हे काय झाले? कठोर मध्ये येणार. मग मृदू कोणतं येणार? तर तीन नंबर आपलं उत्तर असेल मृदू. तिसरं व्यंजन मृदू मध्ये येत आहे का? तृतीय व्यंजन म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? तीन नंबर उत्तर असेल मृदू व्यंजन आहे. ठीक आहे. लाईक करत चला सेशनला. चला पटकन सांगा उत्तर काय आलं? तीन नंबर ना. कठोर सांगू का? कठोर बघा, कठोर हे एवढेच लक्षात ठेवा, क ख नंतर असेल च, पुढे असणार छ, क च ट नंतर असणार ठ, हे कठोर आहेत बरं का. पहिली ओळ आणि दुसरी ओळ लक्षात ठेवा. कॉलम ट ट त नंतर थ असेल, ही दहा झाली, नंतर असणार प आणि फ, बरोबर. तर ही दहा व्यंजने आहेत कठोर. आणि त्याच्यानंतर आणखी तीन कुठले आहेत? हा श, नंतर हा श आणि हा स. तर अशा पद्धतीने ही तेरा जी व्यंजने दिसत आहेत त्या तेरा व्यंजनांना तुम्ही कठोर व्यंजन असं म्हणा. आणि बाकीची उरलेली सगळी काय असणार आहेत? मृदू असणार आहेत. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय आलं? तीन नंबर उत्तर आलं. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बा, जडू या शब्दाचं अनेक वचन वारंवार विचारलेलं आहे सर्व परीक्षामध्ये. तलाठ्याला पण विचारलं होतं, त्याच्यानंतर एमपीएससी ला पण आणि तुमच्या पोलीस भरतीला दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये खूपदा pyq मध्ये आपण घेतला आहे. पटकन सांगा. आता बा प्रश्न कशावरती विचारलेला आहे? वचनावरती. तर तुम्हाला मी सांगितलं काय करायचं, त्या शब्दाच्या अलीकडे एक हा शब्द ठेवा आणि त्या शब्दाच्या अलीकडे तुम्ही अनेक हा शब्द ठेवा. तर एक काय असणार आहे? एक असणार जडू.
तर अनेक काय असतील? तर अनेक असतील जडवा. काय असणार आहे? जडवा. मग आपलं उत्तर कोणतं बरोबर आलं? तीन नंबर बरं का. जलवा नाही बरं का, नाही तर जलवा हो जलवा असं करायचं तुम्ही, असं नाही, जलवा नाही हा, जडवा. आता पुढचा प्रश्न बघा, बादरायण संबंध म्हणजे काय? बादरायण संबंध असणे म्हणजे काय? या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आता बादरायण संबंध म्हणजे काय असणे? तर खूप दूरचा संबंध असणे. तुम्ही एखाद्या मित्रासोबत लग्नात गेले जेवायला, बरोबर, मग तिथं आपला मजा म्हणजे तुम्ही काय लावता? दूरचा संबंध लावता. हा माझा मित्र आणि मी मित्राचा मित्र, तर अशा पद्धतीने तू पण माझा मित्र. अशा प्रकारे आपण काय करणे? तर दुरून एकदम ओढून ताडून काहीतरी संबंध लावून त्याला काहीतरी चिटकवणे आहे का, तर याला काय म्हणतात? बादरायण बादरायण संबंध असं म्हणतात. वारंवार विचारलेला आहे. तर ओढून ताणून लावलेला संबंध असणे याला काय म्हणतात? बादरायण संबंध. सोपा आहे. पुढचा प्रश्न बघा, pyq मधलंच आहे ते. त्याच्यानंतर बघा, पुढील जोड्यामधील तुम्हाला काय विचारलं आहे? सजातीय स्वरांची जोडी ओळखायची आहे. पटकन सांगा काय विचारले तुम्हाला? सजातीय स्वरांची जोडी. आता सजातीय म्हणजे काय? सजातीय म्हणजे ज्या स्वरांचे उच्चारस्थान एक आहे त्याला तुम्ही सजातीय स्वर असं म्हणायचं. सजातीयला दुसरं नाव आहे सवर्ण स्वर असं म्हणतात, सजातीय स्वर असंही म्हटलं जातं. आता सजातीय स्वरांच्या फक्त तीन जोड्या आहेत, तेवढ्या लक्षात ठेवायचं. आता पहिलं बघा, अ किंवा आ म्हणा, याला सजातीय म्हणतात. कंठ यांचं उच्चारस्थान आहे, एकच उच्चारस्थान आहे यांचं कंठ. नंतर तुम्ही ई रस्व असेल किंवा दीर्घ ई असेल त्यांचं उच्चारस्थान आहे तालू, याला सुद्धा काय म्हणायचं? सजातीय असं म्हणायचं. नंतर उ म्हणा आणि उ म्हणा यांचे उच्चारस्थान काय असणार आहे? ओष्ठ. ओष्ठ म्हणजे ओठ असेल. ह्या तीनच जोड्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, बाकी सगळ्या विजातीय असणार आहेत. बघा हे विजातीय आहे, विजातीय आहे, विजातीय आहे आणि सजातीय काय असणार आहे? तर तीन नंबर क नंबर आपलं उत्तर असणार आहे. येत आहे लक्षात? सजातीय म्हणजे काय? तर ज्या स्वरांचा उच्चार एकाच भागातनं होतो त्याला सजातीय स्वर असं म्हणतात. आलं सर्वांचं उत्तर? येस. तर अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आपल्या इथं संपलेला आहे. वीस प्रश्न आपण घेतलेले आहेत कमीत कमी वेळेमध्ये. ठीक आहे. आता जे इच्छुक असतील, ज्यांना बॅच करायची असेल, संपूर्ण तुम्हाला समजत असेल तर संपूर्ण बेसिक पासून पोलीस भरतीची बॅच आहे, त्याच्या व्यतिरिक्त एम पी एस सी पासून सर्व बॅचेस आहेत मराठी व्याकरणासंदर्भात. ओके, धन्यवाद. येत आहे लक्षात? Okay, thank you sir, thank you, thank you, thank you. चला, समजतंय का? फायदा होतोय ना? मागचे pyq बघा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार. खूप व्यवस्थित पद्धतीने शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगितलं.